आज दिनांक 30 7 2024 ठाण्यातील उपवन तलावामध्ये पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने श्री करण सिंग, पुरुष, वय वर्षे 19, राहणार बिल्डिंग नंबर 2, मानपाडा पोलीस स्टेशनच्या मागे, ही व्यक्ती तलावामध्ये बुडाली होती. सदर घटनास्थळी वर्तकनगर पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह, आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान एक बससह व अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहन, एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. सदर ठिकाणी श्री करण सिंग याला तलावामधून काढून वर्तकनगर पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे.